ट्रॅफिकिंगची जी चेन आहे, म्हणजे हा ऑर्गनाइज क्राईम आहे, हा असा ठरून केलेला तर आहेच, पण याच्यामध्ये अनेक स संकील आहेत, म्हणजे कडी जुळलेली आहे. तर या कडी तोडण्यासाठी सामाजिक सुरक्षा विभाग, पोलीस विभाग, महिला बालविकास विभाग, बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड लाईन असेल आणि सामाजिक संस्थाच्या माध्यमातून यामध्ये सगळा डाटा जो आहे महत्त्वाचा, जो मिसिंग आकडा आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला जो मिसिंग दाखल होतो, तीनशे त्रेसष्टमध्ये जो मिसिंग दाखल होतो किंवा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की अठरा वर्षापेक्षा कमी मुलगा हरवला असेल तर त्याला अननोन व्यक्तींनी पळून नेलं आणि I P C तीनशे त्रेसष्टनुसार गुन्हा दाखल व्हावा. तर हा सगळा डाटा संकलन करून याच्यामध्ये आपल्याला ग्रा ग्राट ग्रासरूटवर म्हणजे खालच्या पातळीवरून तर वरच्या पातळीपर्यंत कसं काम करता येईल, तर याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की आमच्याकडे खूप चांगली यंत्रणा आहेत. आता ती यंत्रणा आमच्याला शासनाला जोडलेली आहेत.